नमस्कार मित्रांनो, मी vinayak mete step up अकॅडमीतर्फे उत्तरमंथन या का उपक्रमामध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, उत्तरमंथन या प्रवासाला जवळपास वीस दिवस पूर्ण झालेली आहेत आणि खरंच विद्यार्थ्यांचा जो रिस्पॉन्स आहे आणि त्यां जो काही फीडबॅक दिला जातो त्याच्यावरती विद्यार्थी काम करत आहेत. खूप चांगली उत्तरं पाहायला मिळत आहेत. काही नाव घेतली तर तेजस, ऋतुजा, पायल, बरेच विद्यार्थी, या सगळ्यांची नावं नाहीत घेत, ह्यांनी खरंच चांगला प्रयत्न केलेला आहे आणि बाकीचे सुद्धा करतायत. तर कालच्या एकोणीसाव्या दिवशी जे सायन्स टेक्नॉलॉजीचा एक प्रश्न होता, तर त्यामध्ये एका विद्यार्थ्याने खूप चांगलं उत्तर लिहिलेलं आहे. तर ते फक्त मला त्याच्यातले काही चांगल्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत. तर let's begin with the answer. India has made remarkable contributions in various fields from ancient times to the present. Discuss the major achievements of Indians in the field of science and technology over different historical periods. आता ह्या उत्तरामध्ये जे इंट्रोडक्शन लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये एक गोष्ट खूप जास्त आवडण्यासारखी आहे, ती म्हणजे the UNESCO science report twenty twenty one highlights India's rapid growth in research and development or research and technology. तर हा मुद्दा खूप एक ठळकपणे एक एज देऊन जातो या या उत्तराला. तर तो मुद्दा मला हायलाइट करायचा होता. इकॉनॉमी हा सब्जेक्ट किंवा सायन्स टेक्नॉलॉजी हा सब्जेक्ट थोडंसं डायनॅमिक असल्यामुळं असे एलिमेंट्स एज देऊन जातात. ठीक आहे. Now coming to the body, major achievements in different historical period, ह्याच्यामध्ये जे स्ट्रक्चरिंग केलेलं आहे खूप चांगलं केलं आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांनी सुद्धा केलेलं आहे. अन्शियंट पिरियडमध्ये ज्या डेव्हलपमेंट्स होत्या, सेकंड मेडिवल पिरियडमध्ये जे काही रिसर्च अँड टेक्नॉलॉजीमध्ये डेव्हलपमेंट झाल्या त्या ओळीने मेन्शन केलेल्या आहेत. आणि तिसरा मॉडर्न पिरियडमध्ये स्पेस टेक्नॉलॉजी, न्यूक्लिअर टेक्नॉलॉजी ह्या ह्या कॉन्टेक्स्टमध्ये ज्या काही डेव्हलपमेंट झाल्या त्या मेन्शन केल्या आहेत. आणि finally coming to the conclusion part, ह्याच्यामध्ये आणखी एक गोष्ट खरंच जी हायलाईट करण्यासारखी आहे ती म्हणजे in India has played crucial role in science and technology, however India needs to make more investment, असा हा मुद्दा सुचवलेला आहे. कन्क्लुजनला एक वे फॉरवर्ड पद्धतीने लिहिलेला आहे आणि त्यामुळं ह्या उत्तराला आठ मार्क्स दिलेले आहेत. असंच एक आणखीन दोन तीन मुद्दे मला डिस्कस करायचे आहेत. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे हा, तर हे कन्क्लुजन आहे, ह्याच्यामध्ये मुद्दे छान पद्धतीने समराईज केलेले आहेत आणि एक सस्टेनेबल सोल्युशन पर्यंत भारत कसा पोहोचतोय हे नमूद केलेलं आहे. पण एवढं मोठं कन्क्लुजन अपेक्षित नाहीये, तेवढा वेळ नसतो आपल्याला. ठीक आहे, तर एक पाच ते सहा किंवा पाच ते सहा ओळींमधलं कन्क्लुजन एक चांगलं कन्क्लुजन आपण समजतो आणि तेवढंच आपण लिहू शकतो. सेकंड, अं, हे उत्तर छान आहे, पण ह्याच्यामध्ये काही मुद्दे जसं अणुऊर्जा, जैवतंत्रज्ञान, हरित क्रांती, अक्षय ऊर्जा, पण एवढं लिहून अं, जी उत्तराची डिमांड आहे ती फुलफिल नाही होत. तर थोडंसं एक्सप्लेन करणं गरजेचं आहे. अणुऊर्जा अं, ह्या क्षेत्रामध्ये काय डेव्हलपमेंट केलेली आहे इंडियाने, किंवा हरित क्रांतीमध्ये काय झालेलं आहे, अक्षय ऊर्जाच्या कॉन्टेक्स्टमध्ये काय झालेलं आहे, तर थोडंसं एक्सप्लेन करणं गरजेचं आहे. आणि इथं निष्कर्षच लिहिलेला नाहीये, त्यामुळे हे उत्तर इनकम्प्लीट म्हणू शकतो. ठीक आहे, तर असं केलं तर मार्क्स कट होणारच आहेत. ओके, आता तिसरा हे जे उत्तर आहे ह्याच्यामध्ये इन इंट्रोडक्शन जे केलेलं आहे ते फक्त चार ओळींमधलं आहे, तीन ते चार ओळींमधलं आहे. भारताला वैज्ञानिक आणि तांत्रिक यशांचा समृद्ध इतिहास आहे. प्राचीन गणितीय खगोलशास्त्रीय शोधांपासून ते आधुनिक अंतराळ मोहीम आणि जैवतंत्रज्ञानातील ना- प्रगतीपर्यंत. ठीक आहे, तीन ते चार ओळींमध्ये संक्षिप्त इंट्रोडक्शन आहे, व्हेरी गुड. पण इथं एक मुद्दा आहे, हे जे हेडिंग आहे वेगवेगळ्या कालखंडातील प्रमुख टप्पे, तर हे टप्पे वेगळं शीर्षकाच्या माध्यमातून सुरुवात, अ, उत्तराची, अ, जे कंटिन्युएशन आहे ते करणं गरजेचं होतं. तर हे श- जे हेडिंग आहे ते वेगळं लिहा आणि त्याच्या खाली उत्तर तुम्ही कंटिन्यू करा. तर विद्यार्थ्यांनो, अ, असंच प्रयत्न करत राहा. उत्तर खूप चांगले आहे, तुमचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे आणि नक्कीच, अ, येणाऱ्या परीक्षेमध्ये, अ, राज्यसेवा परीक्षेमध्ये हे तुम्हाला खूप मदत करणार आहे. तर stay tuned, stay focus, stay happy, all the very best.